लय थंडी आहे. हा, बापरे, थंडीचं तर बाहेरच नाही निघा वाट राहिलं. कोण नाही ना बाई इकडं. एक तर रात्रीच किती टाइम झाला, 9, 9:30 वाजले. सगळे लोक झोपले काय कोण आज तर. आज फक्त मला दार उघडे बाई, कोणाचंच नाही ना. चल बाई, घेते झोपून, मरू दे. आज एक तर हे बी घरी नाही, हे एक तर आज घरी आहे नाही, बी वाटत माणसाला. थंडी बी एवढी कस काय पडली काय माहिती अचानक. सगळं पाणी बिणी पिते एकदा. शेजारची ही बी कुठे गेली काय माहिती बाई, ती मंदा मंदा बी दिसना, तिचा काही पत्ताच नाही. टाइमपास बरं राहती. टीव्ही बी चालू आहे ना, टीव्हीला काय झालं काय माहिती. आणि झोपून घेते. कोण कोण आहे?
मी आहे वहिनी.
कोण आलं बाई आता या दाडा? उघडू का नको बाई?
मी आहे वहिनी.
तुम्ही?
हा.
एवढ्या रात्री काय हो भाऊजी? थांबा ना, काय काम आहे?
अहो, मध्ये तर येऊ द्या.
अहो पण मध्ये यायला माझा नवरा नाही घरी.
नवरा नाही घरी?
हा.
हा, मग जाऊ दे, बरं झालं मग.
म्हणजे?
अहो, जाऊ दे, नसू द्या, मला तुमच्यासोबत काम आहे. या लावून गेलो मी.
नाही नाही, दार काय तुम्ही मला बाहेरून सांगा ना काय काम आहे.
अहो, मला मध्ये येऊ द्या, बसू बोलू मग सांगतो ना.
अहो, तुम्हाला माहिती आहे माझी शेजारी कसे आहे. तुम्हाला जर इथं पाहिलं ना तर माझ्या नवऱ्याला सांगून देते बा.
तुम्हाला सांगू का, माझी बायको घरी नाही म्हणून आलो मी.
बायको घरी नाही?
हा.
मग मी काय करू?
अहो, ती असेल मग तुमच्याकडे काय आला असतो.
अहो, तुम्हाला कळू राहिलं का तुम्ही काय बोल राहिले भाऊजी?
काय?
अहो तुमची बायको घरी नाही, माझा नवरा घरी नाही.
अहो अहो मग बायको घरी नाही म्हणून तुमच्याजवळ आलो मी, मला काम आहे तुमच्यासोबत.
काय आला?
शेजारी पाजारी तुम्ही मदत नाही करणार का? लगेचच प्रश्न करू राहिले तुम्ही. उलटा आणखी दरवाजातून कोणी पण का मग करू.
अहो तुम्ही काय करू राहिले भाऊजी?
लावून घेऊ.
हो अहो या बा घरी कोण नाही, त्या मंदिर जर पाहिलं ना ते सगळ्याला सांगून देईल माहिती का?
अहो, म्हणजे धाकानच मी मागून आलो.
म्हणजे इकडून आले का तुम्ही?
हा, लपत लपत आलो मी.
बरं बसा, काय काम आहे सांगा, नाही तर उभे राहा सांगा, बस उभे नका. आणि काय?
अहो, तुम्ही असं काय करू राहिले अनोळखी माणसांना मला काय?
हा पा, एक दिवस ना मी तुमच्यावरून लय मार खाल्ला माहिती का मानावर. त्यादिवशी तुम्ही साखर न्यायला आले आले तर तुम्ही लवकर गेलेच नाही.
हम्म.
मानावर मला किती का मारलं, ते मंदिर सांगून दिलं.
ती म्हणती तशीच आहे.
मग ते जेणे काय आले तुम्ही तुमच्या घरी?
ती ती म्हणतीच तशी आहे, ती लाईन मारते, मी भाव देत नाही म्हणून तशी करते ती.
तुमच्यावर?
हा. ते जाऊ दे, आपलं काय करायचं लोकांचं.
हा असं. हं.
पण मला लागत होत.
काय
लागत होत ना.
काय लागत होत?
बायको घरी नाही आणि मला लागत होत.
द्या सांगा मग.
हे काय बोल राहिले तुम्ही आज अशी? आहो तुम्ही काही म्हणजे काय द्यायचं
द्या ना वहिनी, द्या ना. तुम्ही नाही मानणार नाही, मला गॅरंटी.
आपण लागत काय तुम्ही ते तर सांगा ना.
द्या सांगा.
हा बाई भाऊजी पहिले सांगते, एक तर मानावर घर नाही, पोरं सोरी घरी नाही.
अहो नवरा घर नाही म्हणूनच म्हणून राहिलो तुम्हाला.
तुम्ही लांबून बोला बरं.
अहो काही नाही, फक्त 5 मिनिटात तुम्ही द्या, मी चालले जाईन, काम झालं.
आणि तुम्ही इकडं कुठं पाहू राहिले?
अहो द्या ना,
म्हणजे
द्या ना तुम्ही. मला एवढा आशा ना आलो मी, मला गॅरंटी होईल, नाही मानणार नाही मला.
काय नाही म्हणणार नाही.
द्यायला काय आला?
अहो येड झाले का?
अहो तुम्हाला द्या नाही.
माझा नवरा घरी नाही.
मागच्या वेळेस रक्षाबंधनला माझी बायको नव्हती, मी रात्री आलो होतो, तुम्ही मला दिलं नव्हतं का?
हा मग काय
अहो तुम्हाला कस काय आठवत नाही हो?
काय दिलं होतं? अहो असं जर कोण ऐकलं तर काय म्हणतील लोक?
तुमच्या ध्यानात नाही, तुम्ही दिलं होतं. आपण मस्त तुम्ही दिल्याच नंतर मी लगेच नाही गेलो होतो घरी. रोज रोज येतो ग. आता झाले, आता रक्षाबंधन पासून मी आत्ताशी आलो. ते बी ऐका ना, बायको घरी नाही म्हणून आलो मी.
आपण तुमच्या बायकोला जर माहित झालं तुम्ही माझ्या घरी आता तिचं मग किती भांडण.
बरं ऐका तर चाल, ऐका ना, मागं जाईन,
अहो तुम्ही हात नकलो बरं मला माग म्हणजे
तिथं आवाज जाईन आपल्या दोघाचा, मागं द्या मला. चल
आपण तुम्हाला लागत काय?
तुम्ही द्या हो, ऐका ना,
हा काय बोला, पाणी प्यायचं का?
खरं सांगू, द्या सांगा.
अहो सांगा ना आता कवा
नाही दिलं तर?
काय सांगू बाई, काय लागत आहे माणसाला ते बी कळा ना.
अहो तुम्ही लय भारी देता हो, मला लय आवडतं. तुम्ही मागच्या वेळा दिलं ना, मग मनच भरलं.
म्हणजे काय भारी देऊ काय? अहो भाऊजी तुम्ही का डोक्यावर पडले का? तुम्हाला काय लागत मला ते तरी सांगा, मी काय दिलं ते सांगा.
पण तुम्ही पाहिलं मला द्या सांगता नाही ते सांग.
तुम्ही इकडे या बरं, तिकडे मागच्या घरात नेलं तर नेलं ना, अजून काही काही चालू राहील. तुम्ही व्हा इकडे, तुमच्या तुमच्या घरी जा.
नाही हो, मी आज घेतल्याशिवाय जाणारच नाही.
मग
कारण मी बायको घरी नाही, मी जर आज नाही मला तर झोपच येणार नाही. तुम्ही जर दिलं तर निवांत झोपन मी.
हो अहो रात्री 10 वाजले भाऊजी, टाइम आहे का कोणाच्या घरी जायचा?
हळू बोला.
अहो लोक ऐकतो म्हणजे काय? हो हो, सोडा मला. भाऊजी तुम्हाला काय लागत मला ते सांगा ना तुम्ही. हा नाही नाही काय लागत काय?
बरं तुम्ही मला सांगा, पारखा माणूस आहे तुम्ही.
काय? अहो तुम्ही परखे नाही, मी काही तर वाटायला नाही बसले ना, मला नवरा आहे, पोरं सोर आहे.
असं नाही, आता तुम्ही मागच्या वेळेस दिलं नाही, यावेळेस कोण तुम्ही नाटकं लावून राहिले?
अहो भाऊजी मी तुम्हाला पहिल्यांदा
बरं असं नाही ना, मी तुमच्या कधी काम येईन ना. तुम्ही जरी दिलं म्हणजे फुकट देऊ राहिले तुम्ही मला, त्या बदल्यात मी कधी कधी काम येईन ना. ऐका ना, मागचे जाऊ द्या, पण यावेळेस तुम्ही जर दिलं मनापासून, तुम्हाला मनापासून तुमच्या तुम्ही जी इच्छा, तुम्ही जे शब्द माणसा तेवढे पैसे देईन मी तुम्हाला.
हे वैताग झाला बाई. अहो
तुम्ही जर म्हणल्या ना 2000 तर 2000.
पैसे मला?
हा मग दोन सोडून तुम्ही जर म्हणले 5000 तर 5000.
आणि जर माय नवरा, अहो, तुमच्या पैशाचं काय जाळ करायचं का मला? माहिती का पैसे नाही का?
आणि तुम्ही जर म्हणले ना हे असं याच्या दुप्पट 100%. पण मी बायको नसले की मी जाऊ येतो द्यायस तुम्हाला.
तुमच्या बायकोच्या अंगावर तर काहीच नाही. तुम्ही बाहेर दुसऱ्याच्या बाहेर पाय हिंडता का देत?
तुम्हाला काय करायचं, बायको मला आवडत नाही.
तुमची बायको शेजारच्या बाय आवडत आहे का तुम्हाला?
हा ते मला बरी झाली जाते म्हणून तुम्हाला चान्स मारायला भेटतो.
बाई काय अवघड झालं बाई. भाऊजी आता ऐका, तुम्ही बोलले तेवढं लय झालं.
एक तर तिला काही समजत नाही, उमजत नाही.
तुम्ही आता जाता ना इथून पुढे माझ्या घरी यायचं नाही.
का बरं?
नाही होई असं काय तुम्ही काही बोल राहिले, आज पैसे घ्या आणि मला द्या आणि हे करतो आणि ते करतो. तुम्ही याच्या आधी बोलले का असं काही?
मग आता फुकट असेल का तुम्ही?
म्हणजे
मी चांगलं म्हणून राहिलो का तुम्ही जर मला काम केलं तर मी तुमचं काम करतो ना.
अहो पण तुम्हाला लागत का असं रात्री बेरात्री माणूस काय मागणार आहे मला सांगा बरं.
अहो मला तशी झोप येत नाही ना, तुम्ही जर दिलं तरच झोपणार मी, नाही तर मग येतो झोपून तुमच्याजवळ.
भाऊजी मी काय तुमची बाय काय म्हणले?
आणि मग येतात या, मग मी येतो झोपून.
इथं म्हणजे बाय घरी
मग दिला तर घरी राहीन ना मी, तुम्ही जर नाही दिला तर येतो झोपून तुमच्याजवळ.
तुम्हाला इथं भेटणार नाही आणि तुम्हाला ना तुमच्या घरी जावं लागणार आहे, माझ्या घरी काही थांबू नका.
ऐका वहिनी, रात्र बाबा बायको नसली तर तुम्हाला त्याचं काही महत्व नाही. बायको नसलं झोप येत नाही माणसाला.
बापा भाऊजी माय ना दरवाजाला लय कान आहे बरं का, लोक ऐकतील कोणी ते मंदी ना तिचं मायावर लय ध्यान राहतं. तुम्ही पहिले निघा बरं,
तुम्ही त्या मंदिर सांगूच नका. मला काय तेच घर दिसलं नव्हतं का जायला.
मग जा ना तिच्या घरी.
पण ती अशीच आहे ना, एकदा जाऊन पाहिलं दोनदा जाऊन पाहिलं ती देतच नाही, काढून देते डायरेक्ट घराच्या बाहेर, घरात सुद्धा येऊन देत नाही.
म्हणजे तुम तिला पण बोलले असं?
आणि मग तिनं जर दिलं असतं तुमच्याकडे काय झालं असतं? बरं ऐका ना वहिनी, द्या चला ना मागे चालू.
ओ हात नका लावू बरं भाऊजी मला तुम्ही
बरं येतं ना का मागे द्या, चल
माग मला सांगा तुम्हाला लागत काय?
ते मागं चालू बरं, चल मागं तर चालत नाही.
हा झालं बा आता हे
तुम्ही लयच घाबरत हो.
घाबरत म्हणजे तुम्हाला काय लागत मला कळलं पाहिजे ना.
हे काय दूध लागत मला म्हणजे काय लागत म्हणजे?
अहो मग एवढ्या कामाचं मला सांगायचं ना का मला चहाला दूध द्या का काय?
आणि तुम्हाला काय सांगू, बायको घरी नाही, भूक लागली मला,
मी किती वाईट टाकले माहिती का? मी म्हणलं बाबाला काय लागत आणि काय मग दूध आमच्या घरात कायम राहतं माहिती का?
चहा आणि तोच खायची मला, भाकरी स्वयंपाक येतो काय माणसाला?
बाई,
आणि तुम्हाला काय वाटलं होतं वहिनी?
अहो काय वाटलं का म्हणजे काय विषय आहे का काही? रात्री माणूस काय मागत?
काय मागत म्हणजे
अहो रात्रीची वेळेस हे 10 वाजले तुम्ही माझ्या घरी येऊ राहिले, मला हे द्या मला ते द्या.
ते? अहो तुम्ही लय वाईट समजते, माणूस काय मागणार आहे शेजार पाजार जाऊ.
अहो माई पंचायत झाली ना डायरेक्ट तुम्ही म्हणून राहिले इथं बसा आणि हे द्या आणि मला ते द्या आणि पैसे देतो.
तुम्ही मागच्या वेळेस दिलं होतं का नाही बायको नव्हतं रक्षाबंधन?
दिलं होतं.
आणि मग आता जाऊ द्या, शेजार पाजार आहे, मग तुम्हाला हे करून द्यायला काय होतं? त्याच्या बदल्यात पैसे सासू द्या ना, किती सोनं होईल ना.
अहो मग आज सांगायचं वहिनी मला गिलासभर दूध द्या किंवा कपभर दूध द्या, असं का सांगणार तुम्ही?
मग आता लक्षात ठेवायला पाहिजे, मागच्या वेळेस तुम्ही तांबे भर दिल तर मला. तुमच्या काही दूध लय बाहेर राहतं, एकदा तापून दिलं ना.
नाही बा, आम्ही गाय ऐकली, माझ्याकडे आता काहीच नाही राहिलं, गाय नाही आणि बकरी नाही. तुम्ही निघा बरं आता. जर कोण ऐकलं ना माझ्या लय डोक्याला हाडे होईल. तुम्ही निघा बरं. पहिले निघा.
अरे काय वहिनी भाभी, नाही तर अवघड आहे वहिनीच.
हो का आता?
येऊ का मग?
अहो जा ना आता. बाई नुसता.
परत येईन बरं का उद्या. हे तेवढं बायको असतं 2-3 दिवस धोका नाही.
हा बा, आता काहीच नाही, आम्ही गाय ऐकून टाकली सकाळी. तुम्ही जा बरं. काय माणूस आहे बाई, असं रात्री रात्री यायचं आणि हे द्या वहिनी ते द्या वहिनी. मी किती घाबरलो, मी म्हणले याला काय लागत आणि काय नाही. आणि तिथं चांगलं बायजवळ इथं येऊन घरी नाही, याच्यानंतर येऊ सुद्धा नको बा माय घरी. बायको घरी नाही राहत काय नाही, चला ते आपल्या दुसऱ्याच्या घरी लोकांना ताट द्यायला.